नमस्कार, मी Kavita Patil, Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मसालेदार अशी चिकन हंडी बनवणार आहोत. तुम्ही कधी हॉटेलसारखी चिकन हंडी बनवायचा प्रयत्न केलाय का? आजच्या व्हिडिओमध्ये फक्त काही सोप्या स्टेप्स आणि अगदी घरातील साहित्य वापरून ही चिकन हंडी तयार होणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी गॅरंटीने सांगते की तुम्हाला हॉटेलमध्येच चिकन हंडी खाण्यासाठी जाण्याची गरज लागणार नाही. अगदी घरच्या घरी सहज कोणीही बनवू शकेल इतकी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी चिकन हंडी बनवण्यासाठी आपण बॉयलर चिकन घ्यायचं आहे. मी आज अर्धा किलो बॉयलर चिकनचं व्यवस्थित प्रमाण घेऊन चिकन हंडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचं चिकन वापरलं तरी चालेल, त्याचबरोबर मऊ किंवा हाडाचं कोणत्याही प्रकारचं असेल तरी चालेल. या ठिकाणी एक अर्धा कप दही छान असं फेटून घ्यायचं आहे आणि ते या चिकनला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच ठिकाणी तुम्ही हळद किंवा मीठ टाकली तरी चालेल, परंतु या ठिकाणी मी काहीही टाकलेलं नाही. फक्त आपण दही लावून एक 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी हे असंच झाकण लावून ठेवायचं आहे साईडला. यानंतर आपण मसाला तयार करून घेऊयात. यासाठी आपल्याला 2 टोमॅटो लागतील, 3 ते 4 कांदे असे तांबूस आपण सोनेरी रंगावर भाजून घेतलेले आहेत, तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. या ठिकाणी आलं आणि लसणची पेस्ट घेतलेली आहे आणि मूठभर काजू घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीरीचे असे कोवळे देठ घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली छान अशी पेस्ट आता तयार झालेली आहे. यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे किंवा पॅन ठेवायचा आहे.
कढई ठेवायची.
यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि यामध्ये आपण जी ग्रेव्ही मिक्सरमधून करून घेतलेली आहे ती आता या तुपामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ही सर्व आपण पूर्वतयारी करून ठेवायची आहे. आता यामध्ये आपण काही मोजके मसाले ॲड करणार आहोत.
घरगुती कांदा लसूण चटणी या ठिकाणी 2 टेबलस्पून वापरलेली आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला वापरलेला आहे. 1 टेबलस्पून या ठिकाणी मिरची पावडर वापरलेली आहे. अर्धा टेबलस्पून हळद पावडर टाकायची आहे.
टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे.
तर यानंतर 1 टेबलस्पून कसुरी मेथी घ्यायची आहे, ती सुद्धा हातावरती अशी चुरडून मग यामध्ये मिक्स करायची आहे. आणि आता हे सर्व मसाले अगदी 2 मिनिटं मध्यम आचेवरती छान असे आता हे परतून घ्यायचे आहेत.
कधीही अशा प्रकारचा मसाला आपण करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, ऐनवेळी आपण वापरू शकतो. आता हा आपण मसाला साईडला ठेवायचा आहे. गॅसवरती आपण मातीचं भांडं ठेवायचं आहे. यामध्ये आपण आता 3 ते 4 टेबलस्पून तूप घालायचं आहे. ही चिकन हंडी नेहमी तुपामध्येच बनवा शक्यतो. जर तुम्हाला तूप अवेलेबल नसेलच तर तुम्ही तेल वापरलं तरी काही हरकत नाही. हे सर्व भांड्याला आपण असं तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तूप छान कडलेलं आहे. यामध्ये 2 ते 3 तमालपत्र टाकायचं आहे आणि काही अगदी थोडेच मोजकेच मसाले, खडे मसाले आपण टाकायचे आहेत. आणि यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. खरं तर हे भरपूर लसूण वापरायचं आपण चिकन हंडीसाठी, कारण यामुळंच एक छान असा स्वाद येतो आपल्या चिकन हंडीला. यामुळं लसूण भरपूर प्रमाणात वापरायचा आहे. व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या तुपाच्या फोडणीमध्येच आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरती अगदी 3 ते 4 मिनटं हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुपामध्येच हे भाजून घेतलं चिकन, फ्राय केलं म्हणजे अतिशय छान अशी टेस्ट लागते याला. तर अशा प्रकारे आता हे आपण व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. 4 ते 5 मिनटं व्यवस्थित फ्राय केल्यानंतर आता थोडं याला झाकण लावून असंच एक 15 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. परंतु अधूनमधून आपण याला म्हणजे हलवायचं आहे उलातनाच्या साहाय्यानं. उलातनं पाहू शकता आपण या ठिकाणी लाकडीच वापरायचं आहे, स्टीलचं वगैरे वापरायचं नाही मातीच्या भांड्यामध्ये आपण स्वयंपाक बनवत असताना. तर व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे आणि आता आपण याला झाकण लावून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम यानंतर एकदम मंद आचेवरतीच ठेवायचं आहे.
या ठिकाणी आता 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. छान असं आपलं हे वाफवलेलं आहे चिकन. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अधूनमधून सतत एक 2-3 मिनिटांनी हलवायचं आहे, म्हणजे खाली ढसणार नाही. छान आपलं आता हे शिजलेलं आहे. आता ही जी ग्रेव्ही आपण बनवून ठेवली होती ही आता यामध्ये मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित आता हे सर्व मिक्स करायचं आहे. आणखी टेस्ट वाढण्यासाठी आणखी एक घटक आपण या ठिकाणी वापरणार आहोत, म्हणजे अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल आपली टेस्टी अशी चिकन हंडी बनणार आहे. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये दुधावरची जी साई असते ही साई फेटून घ्यायची आहे किंवा तुम्ही क्रीम वापरली तरी चालेल. ही मी घरच्या दुधाची साई फेटून घेतलेली आहे, ती अगदी 3 ते 4 टेबलस्पून वापरायची आहे. यामुळं अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल अशी आपली चिकन हंडी तयार होते. आणि व्यवस्थित आता हे छान असं मिक्स करायचं आहे. याच्यामुळे पाहू शकता कलर पण किती छान आलेला आहे. आणि या मातीच्या भांड्यामध्येच आपण हे चिकन शिजवल्यामुळं याचा वास सुद्धा खूप छान असा सुटलेला आहे. नेहमी तेच त्याच प्रकारचं चिकन खाऊन कंटाळा आला तर एक नवीन काहीतरी म्हणून हा पर्याय अतिशय चांगला आहे. रविवारी तर हमखास प्रत्येक घरी मटण किंवा चिकन हे बनलेलंच असतं, तर अशा वेळी हे साधी सोपी रेसिपी नक्की ट्राय करा. आता आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, पण या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे पाणी गरमच घालायचं आहे. आणि झाकण लावून पुन्हा एक 5 ते 10 मिनिटं याला छान अशी वाफ आणायची आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर पाहू शकता छान वाफ आलेली आहे, कलर पण काय छान दिसत आहे. आता या ठिकाणी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण वापरायची आहे आणि पुन्हा हे खालवर असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल आपली चिकन हंडी बनवून तयार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा अगदी भातासोबत सुद्धा ही चिकन हंडी खायला खूप छान लागते. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेत, झटपट आणि एकदम चटपटीत, अगदी लहान मुलं सुद्धा बोटं चाकत खातील इतकी अप्रतिम चवीची अशी ही चिकन हंडी नक्की घरच्या घरी ट्राय करा. कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.